नागपूर_रेल्वे_स्टेशन येथून एका सहा महिन्याच्या बाळाचे अज्ञात महिलेने अपहरण केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका महिला बाळाला घेऊन जात असताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहे. ती महिला बाळाला घेऊन रेल्वेमध्ये बसताना सुद्धा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसून येत आहे. ही अज्ञात महिला बडनेरा ते नागपूर या मार्गाने दररोज रेल्वेने प्रवास करीत आहे, अशी माहिती नागपूर पोलिसांनी स्पष्ट केली आहे. ही महिला कोण याकरिता आता नागपूर लोहमार्ग पोलीस, नागपूर शहर पोलीस कामाला लागले आहेत. आता वळूया पुढील बातमीकडे.